बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. वडिलोपार्जित हॉटेल आणि घर खाजगी सावकारांनी नावावर करून घेतल्यानं आलेल्या नैराश्यातून चौतीस वर्षाच्या दीपक रोगे पानारी या तरुणानं गळफास लावून आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना panhala तालुक्यातील बाजार भोगाव इथं घडली. त्यानंतर ग्रामस्थ संतप्त झाले. खाजगी सावकारांविरोधात गुन्हा नोंदवल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली. अखेर पोलीस अधिकाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारला.
Panhala तालुक्यातील बाजार भोगाव इथं पानारी कुटुंबीय राहतात. या कुटुंबाचा पारंपरिक हॉटेल व्यवसाय आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर दीपक रेगे पानारी हॉटेलचा व्यवसाय सांभाळत होते. दरम्यान व्यवसायाच्या विस्तारासाठी त्यांनी पुनाळचे युवराज पाटील, पोवाळे इथल्या अशोक पाटील या खाजगी सावकारांकडून काही रक्कम उसनी घेतली. अनेक महिने व्याज देऊन सुद्धा या खाजगी सावकारांनी पैशासाठी दीपक रेगे यांच्याकडे तगादा लावला, पण पैशाची परतफेड झाली नसल्यानं त्या दोघा खाजगी सावकारांनी दीपक रेगे पानारी यांचं घर आणि हॉटेल नावावर करून घेतलं. या त्रासाला कंटाळून आज सकाळी दीपक यांनी बाजार भोगाव इथल्या बाजारपेठेतील पेट्रोल पंपमागील जनरेटर रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. तिथंच पानारी यांनी लिहिलेली चिठ्ठी देखील सापडली. त्यामध्ये या खाजगी सावकारांच्या नावाचा उल्लेख आहे. दरम्यान ग्रामस्थांनी पानारी यांना तातडीनं Kolhapur आतील cpr दाखल केलं, पण उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला होता. खाजगी सावकारांना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका उपसरपंच युवराज पाटील, नितीन हिरडेकर, dhananjay mahadik युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष रोहन गुरव, ग्रामपंचायत सदस्य अमोल कांबळे, अमोल धनवडे, सुनील शिंदे, धनाजी गुरव यांनी घेतली. अखेर कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील आणि कर्मचाऱ्यांनी cpr येऊन सर्वांची समजूत काढली. दोन्ही खाजगी सावकारांवर गुन्हे दाखल केले जातील असं पोलिसांनी स्पष्ट केल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारला.